बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण चौथे. देऊला खूप भूक लागली होती, खूप खायची इच्छा होती, पण त्यानं मन आवरलं. फक्त चहा आणि मिसळपाव, फार फार तर उसळीचा रस्सा दहा पैशाचा आणखी घ्यायचा, पण त्यावर एक पैसा नाही. हे सगळं स्वतःला बजावीत तो हॉटेलात चढला. बेसिनपाशी जाऊन त्यानं चुळा भरल्या, डोळ्यांना पाणी लावलं. बेसिनपाशी परातीत ठेवलेले पाण्याचे दोन ग्लास त्यानं उचलले, गटागटा प्यायला आणि तो खुर्चीत बसला. ए पोरा, फडके मार, तीन नंबर पाणी देव, धोतीवाला एसी लेव, तीन कडक लाव, एक में पाणी कम. असं लांब लचक ओरडत खांद्यावर टुवाल टाकलेला पोऱ्या क्षणभर देऊच्या पुढ्यात थांबला. त्यावेळी देऊ त्याच्या कानाच्या पाळीतल्या सोन्याच्या टिकल्या बघत होता. हॉटेलचा ऑर्डर घेणारा पोऱ्या, त्याच्या कानफळात सोन्याच्या टिकल्या. देऊ बघता बघता विचार करत राहिला. तेवढ्यात तो पोऱ्या पुढे जाऊन परत आला. पाव मिसळ कडक चहा, पाव मिसळ कडक चाय, असं ओरडत तो टिकल्यावाला आत गेला. तेवढ्यात केवळ सवयीनं देऊचा हात त्याच्या कमरेकडे गेला. अरे बापरे, घात झाला, घात. देऊचा चेहरा काळा ठिक्कर पडला. त्याने पटापट दोनदा कपाळावर हात आपटले आणि टिकल्यावाला मिसळपाव घेऊन येण्याआधीच तो तिथनं उठला, तडक बाहेर निसटला. हात सारे का, असं म्हणत देव मटकन फुटपाथवर बसला. त्याच्या कमरेची गाठ कुणीतरी कापली होती. कमरेचा सुतळी करगोटा तसाच होता. त्याला बांधलेली गाठ कुणीतरी अलगद उडवली होती आणि कशी, तो नवल करीत राहिला. पायजम्याची बटणं सुटलेली नव्हती. पोटाकडे कमरेकडे पायजमा फाटलेला नव्हता. तेवढीच गाठ कापली कशी? कोणी, कधी? त्याची शेवटची दहा रुपयांनी नोट गेली होती. जवळ एखादं पाच पैशाचं नाणं सुद्धा नव्हतं आणि अशी चार दोन आणि असली तरी त्याचा उपयोगही नव्हता. नाणी टाकून मिळतं काय?
सकाळपासून कुठं कसलं काम नव्हतं. बाजाराचा सुट्टीचा दिवस, सोमवार. दुपारीच त्याला झोप लागली. बसला तिथंच आडवा झाला. त्याला कळलंच नाही तो कधी झोपला तो. त्याला आठवलं ते एवढंच, तो सावलीत बसला होता विचार करीत. हे दहा रुपये संपले म्हणजे काय करायचं? आणखी मनात त्याचा संताप होता तो साबाजीबद्दल. मास्तरांनी पत्र पाठवलं होतं. साबाजीनं पोराकडनं लिहून घेऊन कार्ड पाठवलं होतं मास्तरांच्या पत्त्यावर. कार्डात रडगाणं होतं. हा आजारी, तो आजारी, पोटात अन्न नाही, पंचवीस रुपये पाठव, शिवाय दरमहा पन्नास रुपये पाठव. मास्तरांनी त्याला ते रात्री वाचून दाखवलं होतं. त्या पत्राचा विचार करीत देऊ बसला होता. त्याच्या शेजारी एक पाटीवाला बसला होता, डोक्याला टुवाल गुंडाळून. आपल्याच पाटीत बसून जुन्या ब्लेडच्या पात्यानं आपल्या पात्याची नखं काढीत होता. तेवढ्यात तो कधीतरी झोपला होता. तसा दीड तासानं त्याला कोणीतरी ढोंगसून जागं केलं. तो जागा झाला तेव्हा लाथेनं त्याला तो इसम ढोंगसतो आहे हे त्याच्या लक्षात आलं. देऊन डोळे किलकिले करून पाहिलं. त्याच्या डोळ्यावर अजूनही झोपेचा जाड पडदा होता, तरी सुद्धा त्याला दिसत होतं. फुटपाथवर चार चाकाची गाडी चढली होती, त्याच्या अंगावर आली होती आणि ती गाडी धरून एक इसम त्याला लाथेनं ढोंगसत होता. त्यानं देऊला लाथेनं ढोंगसलं या गोष्टीची देऊला चीड आली. उठावं आणि भोसडीच्याही गांडीवर लात मारावी असं त्याला वाटलं. घातलीही असती, पण वेळीच त्याच्या लक्षात आलं त्या हातगाडीबरोबर आणखी दोघे आहेत. तिघांना तोंड द्यायला पाहिजे आणि पोलीस आला तर हातगाडीवाला त्याच्या हाताला हात लावणार. आपल्याकडे द्यायला काय आहे? भडवा गाडीच फुटपाथवर चढवतो तो काय पोलिसाला काय दिल्याशिवाय? शिरा पडव मेल्याच्या तोंडावर, असा मनातल्या मनात शाप देत देऊ उठला. संतापानं गाडीवाल्याकडे बघत बाजूला झाला. बाजूला बसता बसता चिकट तोंडानं म्हणाला, पाय लावणे की क्या गरज, सोयाला समजता नाही? दोन लाफा then साऱ्या, इथं झोपलासच का? ही जागा कोणाच्या बापाची आहे? फुटपाथची जागा कोणच्या बापाची? तुझ्या बापाची असेल, मी रोजची गाडी इथं उभी करतो. असं म्हणत गाडीवाल्यानं बटाटवड्याची गाडी मुद्दाम त्याच्या अंगावर ढकलली. एक चाक त्याच्यावर आपटावं म्हणून. आता उठतो का कंबारडा मोडू? त्यासरशी देऊ ताट उभा राहिला, छाती पुढं काढून.
हिम्मत असली तर उचल तुझा तंगडा, असं म्हणत देऊ आणखी ताठ झाला. वडेवाल्याच्या दुसऱ्या पोरानं त्याला तिथनं ढकललं आणि तो म्हणाला, ही गाडी शिवसेना पुरस्कृत वड्याची गाडी आहे. म्हणजे काय ते देऊला कळलं नाही. तो अजून ढकललेल्या जागेवर तसा ताठ उभा होता. त्याचे डोळे जबरदस्त तारवटले होते. तेवढ्यात चार पाच माणसं जमली. मारामारी होईल म्हणून थांबली. मुंबई महाराष्ट्र जय, तुम जैसा उपरेगा नहीं समझा, असंही तो गाडीवाला ओरडला आणि शांत चित्तानं कालवलेल्या पिठात हात बुडवून वडे कढईत सोडू लागला. दोन पोरे काहीच झालं नाही असं समजून आपापल्या कामाला लागले. पाण्याचं पिंप ठेवलं, बशा लावल्या, लाल चटणी खालीवर केली, पाव कापले. तरी देऊ अजून तिथंच उभा होता. क्षणभर त्याला वाटलं नेटानं ही हातगाडी वडेवाल्याच्या अंगावर उलटी करावी. उकळत्या तेलाची कढई त्याच्या अंगावर पडेल. पण त्याला तेवढा धीर झाला नाही. तो तेलात चुरू चुरू तरंगणाऱ्या वड्याकडे बघत राहिला. असले गुबगुबीत वडे. परातीतल्या बटाट्याच्या गोळ्यात हिरवे हिरवे मिरचीचे तुकडे खूप दिसत होते. त्याला वाटलं, क्षणभर वाटलं, झाऱ्यातले ते आठ दहा वडे तोंड भाजत भाजत बसून खावे. खाईन, हिमतीने खाईन, पण व्या भडव्याकडले नाही, असं तो मनातल्या मनात रागानं बोलला. मनातल्या मनात बोलला तरी त्याच्या चिकट तोंडात त्याची जीभ तटतट वर उडाली. चला रे तुम्ही आपल्या धंद्याला चला चला, असं म्हणत वडेवाला कढईतले वडे खालीवर करू लागला. तिथंच घोटाळणारी माणसं पांगली. जो उठतो तो मुंबई येतो, है क्या इधर, असं त्यातलाच कोणीतरी वाटेला लागताना बोलला. तो त्यालाच बोलला असं देऊला वाटलं, म्हणून तो चिडून म्हणाला, जाना जाना मुंबई कोणाची ती, गरीबाची नाही मुंबई, असं म्हणत तो चालत राहिला. जाता जाता त्यानं आसपास पाहिलं. भोवती रंगारी प्लंबर आपापली अवजारं पुढ्यात ठेवून गिरायकांची वाट पाहत बसले होते. कुणालाही काही ऐकू येत नसल्यासारखे, मरून पडल्यासारखे. पुढ्यात गिराईक थांबलं म्हणजेच ते जिवंत होतात. मगच त्यांना दिसतं, ऐकू येतं. देऊ तिथनं हॉटेलात शिरला. तिथं त्याला कळलं दहा रुपयांची शेवटची नोट गेली. खरं म्हणजे रडावं अशी परिस्थिती होती. असं प्रथमच घडलं. चार दिवस झाले, देऊला दमडीची प्राप्ती झाली नाही. तो खूप धडपडला.
धडपडायचं म्हणजे काय तेही त्याला कळेना. कामच मिळत नाही म्हणजे करायचं काय? रस्त्यावरच्या दहा लोकांसमोर हात जोडायचे, तोंड वेंगाडायचं, काम द्या म्हणायचं. एकतर त्यांच्याकडे काम नसतं, काही वेळा त्यांनाच काम हवं असतं. अनेकदा त्यांना वाटतं हा हात जोडणारा भिकारी आहे. तरी सुद्धा देऊ बाजारातल्या बऱ्याच दुकानात चढला आणि उतरला, पण कुणालाच त्याची गरज नव्हती. रोज रात्री तो गोनपाटावर उताना पडतो तेव्हा मास्तर त्याला न चुकता विचारतात, आज काही मिळालं रे देऊ? छ्या. मग मास्तर गप्प राहतात. देऊला वाटतं मास्तरांनी पुढं बोलावं, विचारावं, आज काही खाल्लंच रे देऊ? पण मास्तर तसं विचारित नाहीत. ते काही बोलतच नाहीत, कारण त्यांना माहीत आहे काम नाही म्हणजे अन्न नाही. पण विचारलं आणि तो दोन दिवस चार दिवस काही खाल्लं नाही म्हणेल तर पंचायत. मग त्याच्या पोटापाण्याची सोय करायला हवी, ती कशी करणार? आयुष्यभराची कमाई थोरल्याला अमेरिकेत पाठवण्यात गेली. तो तिथंच राहील याची कल्पना नव्हती. प्रथम तो वडिलांना पैसे पाठवायचा खर्चाला म्हणून, पण लग्न करून गेल्यापासून प्रमाण कमी झालं. आता कधीतरी एकदम चार पाचशे रुपये येतात, पण ते किती दिवसांनी येतील याचा नेम नसतो. ते पैसे आले की त्यांना ते पुरवून पुरवून खावे लागतात. मध्येच कधीतरी परमानंद तंग असतो, त्याला बाटलीसाठी पंचवीस तीस द्यावे लागतात. इलाज नसतो. तो मोठ्याने शिव्या घालतो. बिल्डिंगमधले लोक जमतात. मास्तरांच्या मनात येतं, दारूच्या बाटलीसाठी पंचवीस रुपये देण्याऐवजी देऊच्या हातावर जेवणासाठी दोन रुपये द्यावेत. पण त्यांना देता आले नाहीत. एकदा दिले तर वारंवार द्यावे लागतील. कुणा कुणाला देणार? तरीसुद्धा आणखी एखादा दिवस वाट पाहावी आणि दत्त भोजनालयाची कुपनं द्यावीत असा त्यांनी विचार केला होता. चार दिवस मास्तर अधिक काहीच बोलले नाहीत. काम काहीच मिळालं नाही असं देऊन म्हटलं की त्यांची वाचाच जायची. मग मांडीवर दोन्ही हात ठेवून ते तोंड उघडायचे. एकदम उचकी आल्यासारखे तोंड उघडायचे आणि भला मोठा लांब लचक ढेकर द्यायचे. फक्त प्लंबरच्या फळीवर शरीर आडवं करताना म्हणायचे, एकूण परिस्थिती बिकट आहे बाबा, भारी बिकट आहे.
पण एक, गेले चार दिवस त्यांनी साबाजीला मनी ऑर्डर केलीस असं विचारलं नाही. नाहीतर रोज ते एक असायचं. घरी काही पाठवलंस? पाठवशील तेव्हा मला सांग, मी मनी ऑर्डर लिहून देईन. तिथं आणखी तुझे चार आणि जायला नकोत. चार दिवस देहून पाण्यावर काढले. रडावं मोठ्यानं अशी परिस्थिती होती. तरी सुद्धा तो हसला, विचित्र हसला. नशीबच गांडू, त्याला कोण काय करणार. कुणाशी तरी बोलल्यासारखा तो बोलला आणि विचित्र हसला. कबूतरखान्याच्या गजांना टेकून तो बसून राहिला. त्याच्या पाठीमागं हजार दीड हजार कबूतर एक साथ घू घू करीत होती. दाटी वाटीनं दाण्यावर चालत होती. त्यांच्या गळ्याकडल्या पिशव्या भरून लोंबत होत्या. कबुतरांना आता दाणे खाण्याचंही तंत्र नव्हतं. पलीकडल्या फुटपाथवर सुतार, प्लंबर, रंगारी आपापली अवजारं पुढ्यात ठेवून उकिडवे बसले होते. एकमेकांना अर्ध अर्ध पान देऊन त्यावर नखानं चुना लावीत होते. तिथं जरा गडबड दिसली. लालभाई तिथं हातपाय पसरून आडवा पडला होता. आज सकाळीच तो तर्र होऊन आला होता. बानकोटचा प्लंबर आहे, उत्तम प्लंबर आहे, श्रीपती नाव. पण त्याला हल्ली सगळे लालभाई म्हणतात आणि हसतात. तीस पस्तीस वर्षांचा आहे. युरोपिनासारखा गोरा आहे, पण दारू पितो. तेव्हा डोळ्यांतून, कानातून, गालातून, ओठांतून रक्त ठिपकेल एवढा लाल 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 बुंद होतो. म्हणून त्याला लालभाई नाव पडलंय. हल्ली काम नसलं की दिवसभर पिऊन पडतो. पिऊन येतो तेव्हा इतर प्लंबरांच्या घोळक्यात बसतो आणि छातीवर धडाधडा थपडा मारी त्यांना काहीतरी सांगतो. काही न सुचल्यासारखा तो थांबून थांबून अडखळत बोलतो. शिक्षण शिक्षण काय भटा भटा बिरामनांचा धंदा काय रे माद्या म्हणताव काय? शशीनला मी कलेक्टर नाहीतर मामलेदार करताव का नाही तो बघ, डोळा डोळा उघडा ठेवून बघ. असं बोलता बोलता तो दोन चारदा आपल्या उघड्या छातीवर थपडा मारतो. मग जमिनीवर हात टेकून सगळ्यांकडे बघत राहतो. बघता बघता त्याचे डोळे ताठ होतात. भोवतीचे कारागीर त्याला बघतात, लाजतात, पाहिल्या न पाहिल्यासारखे करतात.
त्यांच्या तोंडात पान तंबाखूची गोळी असतेच, त्यामुळेच तोंड घट्ट मिटतात. काही कोणी बोलत नाहीत. त्यातला एखादाच म्हातारा बोलतो, जास्त करून सोनू. सर्वात जुना प्लंबर, बुटका. त्याची सगळी हाडं वाकडी तिकडी आहेत. गुडघ्याची हाडं तर विचित्र वाकडी वाढलेली आहेत. दोन दोन गुडघे असल्यासारखी. एक पाय तर खूपच वाकला आहे. हे सगळं पोटात वर्षानुवर्षे पुरेसं अन्न नाही म्हणून. पोटात मोठा खळगा आहे. गालाच्या वाट्या. पंधरा पंधरा दिवस दाढी करीत नाही. सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार दिवसभर काही खात नाही. उपास असतो. इतर दिवशी असंच काहीतरी खातो. गेली चाळीस वर्षे त्याचं हे असं चाललंय. पण दर महिन्याला घरी काय ना काय धाडतो. उभ्यानं एसटीतून गौरीला जातो, तेवढ्याच घरी जातो. मार्केटातला सर्वात जुना आणि जाणता प्लंबर. लालबाईचं दारू पिणं त्याला आवडत नाही. तो चिडतो. एकदा चिडून श्रीपतीला ताळ्यावर आणण्यासाठी त्यानं त्याच्या कानपाटात मारली. तेव्हा सोनूच तोल जाऊन मागं पडला, पण श्रीपती काही बोलला नाही. त्यानं सोनूच्या पायावर डोकं ठेवलं आणि न पिण्याचा नेम केला. पण तेवढंच तो पितो. हल्ली हल्ली तर वारंवार. लालभाय होऊन पडतो. हातपाय पसरून आडवा पडतो. तिथंच अनेकदा हगतो, मुततो. सोनूनं आता त्याचा नाद सोडलाय, पण त्याला राहवत नाही. तो कपाळावर हात घेऊन तिथं उकिडबा बसलेला असतो. घट्ट मिटलेल्या तोंडातलं लाल पाणी ओठातून पांढऱ्या दाढीवर आलेलं असतं. गिराईक आलं तर गोनपाडात गुंडाळलेली अवजारांची गोळी खांद्यावर घेतो आणि वाकडे पाय टाकत चालत राहतो. गिराईक नसलं आणि लालभाई त्याच्या पुढ्यात पडला की बराच वेळ तो दाढीत शिल्लक असले दोन दात एकावर एक चावत राहतो आणि मग शेवटाला तोंड वर करून तांबडं पाणी उडवत म्हणतो, वामन्या भडवीच्या नो बघा करावाईच काहीतरी. वामन्या श्रीपतीचा धाकटा भाऊ. तो पलीकडे चाव्यांचा जोडगा आणि आपली पेटी घेऊन बसलेला असतो. तोही सकाळपासूनच पिऊन येतो. लाल लाल डोळे, पण चाव्या घासणं एवढा शुद्धीत असतो. त्याची मुंडी खाली असते. काम असतं तेव्हा सोडा, काम नसतं तेव्हा सुद्धा तो पेटीवर बसवलेल्या पकडीत कात्री फिट करून कानशीनं घासत असतो.
आपली मुंडी खाली राहावी म्हणून. गिरायकांची चावीचा भाव ठरवताना तो एक दोनदा वर बघतो तेवढाच, मग त्याची मुंडी खालीच. दिवसभर तसाच तसाच काम करतो, पण बोलत नाही, कुणाशीच बोलत नाही. चावी लावून कुलूप उघडतो, बंद करतो. सोनू कळवळून बोलला तरी वामन्या बहिरा होता, त्याला ऐकू येत नाही. मुंडी वर करून तो बघत सुद्धा नाही. देऊ लालभाईचा पसरलेला मुर्दा कबूतरखान्याकडून बघत होता. त्याच्याकडे पाहिलं की देऊला एक प्रकारची भीती वाटायची. आपलीही तशीच वाट लागेल की काय या विचारानं त्याचा थरकाप व्हायचा. तो खूप वेळ लालभाईकडे किंवा वामन्याकडे बघत सुद्धा नसे. तो तिथनं उठला आणि काटवाल्याच्या हॉटेल समोर उभा राहिला. काटवाला गल्ल्यावर होता. खाऊन जा दोन मालपुवे, काम मिळाल्यावर पैसे दे, असं काटवाला म्हणेल असं त्याला वाटलं. काटवाल्यानं त्याच्याकडे दोनदा पाहिलं. एकदा तर त्यानं पाहताच देऊन त्याला सलाम सुद्धा केला, पण काटवाल्यानं लक्ष नाही दिलं. खरं म्हणजे झगडून देऊला कानमंत्र सांगितला होता. झगडू म्हणाला, पैसे मग देन असं म्हणलं तर ते भडवे खाली उतर म्हणतात, मग आपली इज्जत जाते. खिशामध्ये पैसे आहेत असं समजून जायचं आणि लागल तेवढं खायचं. मग गल्ल्यावर आलं का सांगायचं काम भेटलं का पैसे देईन. आणि त्यानं कानपाडात मारला म्हणजे ते बी खायचं, दोन्ही खायचं. छा बाबा असं म्हणत देऊन आपलं अंग आवळून धरलं. त्यामध्ये छा बाबा काय, पहिल्यांदा वांदा मग आदत होते. झगडू गंभीरपणे सांगत होता. रोज कुठं काठवाला उभा करेल, रोज जायचंच नाही, पैसे नसलं तेव्हा जायचा, पैसे असून बेईमान व्हायचे नाही. कसा बरोबर ना? आणि दिस आठ दिस जावसा पडलं तर साला हॉटेला काय काटवाल्याचाच आहे, रोज नवा. झगडू रंगकामावर आहे. दोन ब्रश आणि डबा घेऊन देवळासमोर बसतो, पण त्याला काम भेटलं की एकेका हॉटेलात जाऊन थोडं थोडं देऊन येतो. त्याला इमानदारीचं खूप आहे. इमानदारीनं जगला तर जगना कसा असं तो विचारतो. रंगकामाला जातो तेव्हा तो इमानदारीनं वागतो. जिथं जातो तिथं काही ना काही हात टाकून उचलणं शक्य असतं, पण तो हात लावित नाही. पण जुना शर्ट पॅन्ट मागतो, जुनं चप्पल मागतो, मिळालं तर घेतो, नाही मिळालं तर दुःख नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.